तर कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडेंचं एक मोठं विधान आलंय. आमचे पक्ष एकत्र आलेले आहेत, भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली आहे. धनंजय मुंडे मी पक्ष आणि राजकारण म्हणून एकत्र आहोत असं कॅबिनेट मंत्री Pankaja Munde यांनी मोठं वक्तव्य करत म्हटलंय.
आमचे पक्ष एकत्र आले, समजून घ्या तुम्ही. राष्ट्रवादी आणि भाजप आम्ही आता तुम्ही तुमच्या घरामध्ये एकत्र राहता का वेगळे राहता याला जगाशी काही देणं घेणं नसतं ना.
मुंडे साहेब, मुंडे साहेब, मुंडे साहेब.
राजकारण म्हणून एकत्र येणं, आमचे पक्ष म्हणून एकत्र येणं हा निर्णय तसा आहे. त्यामुळे ते हे दोन वेगवेगळे पक्ष आहेत, आमचे स्वतःचे वेगवेगळे पक्ष नव्हते, आम्ही एका पक्षाचे घटक होतो, हा फरक आहे. आणि ते दोघं काय करतील हे सूचना करण्याएवढी मी फार अनुभवी नाही.